नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ग्रीन केअर ॲग्रोचा प्रतिनिधी तुषार शिंत्रे. आज आपण आलो सांगली तालुका तासगाव गव्हाण येथे. तर आज दिनांक आहे 25/7/2025. तर सध्या आपले प्रगतशील बागायतदार दत्ता जाधव साहेब मेजर यांच्या प्लॉटवरती आपण आलो आहोत. तर आज साहेबांच्या प्लॉटची पेस्टिंग आहे, पण गेली 2 वर्ष झालं साहेबांनी आपली ग्रीन केअर कंपनीची रेडिकॉ पेस्ट हे प्रोडक्ट वापरलाय. तर त्यांना विचार की बाबा 2 वर्षाचा रिझल्ट त्यांना कसा आहे. तुम्ही गेली 2 वर्ष आमच्या कंपनी रेडिकॉ पेस्ट ही वापरताय, तुम्हाला रिझल्ट कसा आहे? 2 वर्षाचा काय अनुभव आहे तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आहे आणि काडी पूर्ण पेस्ट, जे काडी पूर्ण आपण जे पेस्ट लावतो, फुटायची क्रिया चांगली एक नंबर आहे.
चांगले आहे. बाकी उडत्याचा त्रास ही गोष्ट ठीक.
उडत्याचा त्रास नाही काही सुद्धा.
सध्या आपण पुन्हा एकदा तिसरं वर्ष चालू आहे साहेब, आपली ग्रीन केअर कंपनी रेडिकॉ पेस्ट वापरत आहे. तर आपण ह्यात 8.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. त्यात 2.5 किलो आपली ग्रीन केअर कंपनीची ओरिजिनल द्राक्षाची रेडिकॉ पेस्ट हे आपण वापरणार आहोत. तर आपण 8.5 लिटर मध्ये 2.5 किलो आपण ग्रीन केअर कंपनी द्राक्ष रेडिकॉ पेस्ट मिक्स केले आहे. तर टोटल 10 लिटर पेस्ट आपले तयार झाले. तर आपण डॉर्मेक्स 500 मिली टाकणार आहोत. तर आपण पेस्ट तयार केलेली आहे. ज्या आपल्याला हाताला पेस्टीचा कलर लागला आहे तो बघा कशा प्रकारे सगळा धुवून जातोय. पूर्ण हाताचा सगळा कलर निघून गेला आहे. तर अशा प्रकारे पेस्ट हाताचा कलर अजिबात राहत नाही. तर धन्यवाद. आपण गेले किती वर्ष ग्रीन केअर कंपनी द्राक्ष रेडिकॉ पेस्ट वापरताय?
2 वर्ष झालं वापरतोय. अतिशय सुंदर असा रिझल्ट आहे कंपनीचा, चांगली पेस्ट आहे.
दादा नमस्कार. तुम्ही जी पेस्ट लावा लागला त्यांना हाताने काय त्रास?
हाताला वगैरे काही त्रास होत नाही. जरी धुतलं सुद्धा तरी सुद्धा प्रॉब्लेम होत नाही.
काडी पूर्ण झाकून जाते पेस्टीनं. काडीचा कलर उठून दिसतोय का? ठीक आहे, ठीक आहे, ओके. मामा नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेत पेस्ट लावताय. शेतकऱ्यांना बाबा कसा काय अनुभव आहे त्याचा? एकसारखं फुटतंय का काय?
एकसारखं फुटतंय, चांगलं आहे. कावची पेस्ट थ्रिप्स येत नाही, उडद्या चाटत नाही. परत दुसरी गोष्ट, ओरिजिनल पेस्ट बघून पेस्ट तुम्ही लावा, शिक्का बघून.
म्हणजे साहेबांचं म्हणणं असं आहे की ग्रीन केअर कंपनीची द्राक्षाची रेडिकॉ पेस्ट ओरिजिनल QR code आणि कंपनीचा जो लोगो आहे ग्रीन केअर, हे बघून शेतकऱ्यांनी वापरावे. धन्यवाद.